बैठकीमध्ये हजेरी लावली पाहिजे या बैठकीमध्ये ज्या संदर्भाने ही बैठक आज बोलवलेली आहे महाराष्ट्र विधानसभेच्या निकालाच्या संदर्भाने आज होणार त्या चर्चेमध्ये सहभागी झाल्याशिवाय टिप्पणी करणं काहीच होईल सर जे निकाल लागले निवडणूक की शिवसेनेने स्वबळावर लढायला हवं असा त्यांच्या पक्षामध्ये अनेकांचा दिसत होता महाविकास आघाडी एकत्रित लढल्याने हा रिझल्ट आहे मला असं वाटतं की त्यांनी कोणत्या संदर्भाने ते वक्तव्य केलंय काही कल्पना मला नाही आहे मला असं वाटतं की आ, महाविकास आघाडीतले सारेच पक्ष या निकालांचा आढावा घेत आहेत तो आढावा खोलवर घेतल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं योग्य होणार नाही विधानसभेचे त्या निकालाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया निकाल धक्कादायक आहे अनेक ठिकाणाहून तक्रारी येत महाराष्ट्रातच नाही तर देशभरात त्याची चर्चा होते देशभरात असं वाढत होतं की महाविकास आघाडी यावेळेला सत्तेवर येईल पण तसं झालं नाही आणि या निकालांमध्ये अनेकांनी या ठिकाणी ईव्ही एमवर सुद्धा शंका व्यक्त केलेली आहे काँग्रेसनं तर पातळीवर याची नोंद खूप गांभीर्याने घेतली आहे काँग्रेसची बैठकसुद्धा मला असं वाटतं दोन दिवसामध्ये आहे ई व्ही विषय आहे संशय आहे पण त्याच्या खोलात गेल्याशिवाय त्याच्यावर बोलणं मी टाळेन कारण खूप तक्रारी आहेत त्या तक्रारीची शहानिशा आपण केली पाहिजे आणि शेवटी ई व्ही एमबद्दल आता सत्ताधारीच बोलू शकतात अशोकराव चव्हाण आमदारांचं प्रतिनिधित्व करायला आवडेल मला असं वाटतं की ही वैचारिक लढाई आता आकडेवारी ही जरी महत्वाची असती मला पहिल्यांदा पक्षामध्ये आम्ही याचं अवलोकन करून त्याच्यावर विचार विनिमय करून पुढची सर अशोकराव चव्हाण म्हणतात की मला ज्यांनी ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला ते ते विधानसभेच्या निवडणुकीत संपलेले आहेत तुमचं देखील नाव घेतलं तुमच्या ना बंधूंचं नाव देखील त्यांनी घेतलं मला असं वाटतं की त्यांच्या विचारांशी मला किव येते कारण आम्ही आमच्या पक्षाच्या प्रचारासाठी तिथं गेलो आता त्यांचं असं जर म्हणणं असेल की काँग्रेसच्याही प्रचाराला काँग्रेसच्या नेत्यांनी येऊ नये मग लोकशाही पर विश्वास आए का नहीं हा खरा मुद्दा है कि जो महाराष्ट्र के उसमें कहीं ना कहीं पर भी पर है। से थे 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 थे। मैं सहमत हूँ क्योंकि बहुत लोगों ने ये मुद्दा उठाया है और सिर्फ कांग्रेस पार्टी ये मुद्दा नहीं उठा रही हर पार्टी इस पर ये मुद्दा उठा रही है और उस पर आम आदमी भी ये सवाल उठा रहे हैं की हो रहा है शंका होऊन सर आता शिवसेनेची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये पुरे ज्या निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्यामध्ये शिवसेनेचं म्हणणं आहे की एकला आपण एक स्वबळावर लढू म्हणजे महाविकास आघाडीत राहून आमचं नुकसान झालंय असं त्यांचं म्हणणं आहे मला असं वाटतं की याच्यावर आज टिप्पणी करणं योग्य नाहीये कोणत्या संदर्भाने ती मतं व्यक्त झालेली आहे याची कल्पना मला नाही आहे आज आम्ही बसतोय आज आमचे नेते एकत्र येत आहेत चर्चा होते अशा अनेक बैठका होतील एका बैठकीमध्ये याचं काही झालं निघेल अशी परिस्थिती नाही अनेक बैठका होतील आणि याच्यानंतर